फाळक्याचा अँगल एक बेंड झालता, तो एक दुरुस्त करूया म्हटलं आणि तिथं गाडीचा एकदम खतरनाक ऍक्सिडेंट झालता बघा. तर जय श्रीराम मित्रांनो, सकाळ सकाळी आपण बेंजला स्टार्टर मारून घेऊन जाते गॅरेजला. तर जाता जाता बारकी पोरं हात करते बघा व्हिडिओमध्ये. त्यांना जातो म्हटलं आणि आलो बघा गॅरेजवर. हे अँगल जरा बेंड झालता, बारीक किरकोळ काम होतं. गॅरेजमध्ये जरा दुसऱ्या गाड्या लावलेल्या म्हणून जरा गाडी बाहेरच लावली, कारण की आज जागा नव्हती लावायला. मिस्त्री म्हटले की अर्धा तास थांब, काम करून देतो. तर आज जाऊन बघते तर काय गाडीचा एकदम बेकार ऍक्सिडेंट झालता बघा. नशीब पण एवढं गांडो आहे का नाही, गाडी पूर्ण चुरा झाल्या आणि आरसा आणि आरशाचं दांडकच तेवढं चांगलं राहिले. वर्षा अखेर डिसेंबरला ढीगभर ऍक्सिडेंट बघितले बघा. आता इथनं पुढं काय होते काय माहिती. तवर दुसऱ्या गॅरेजवर योगेश दादा दिसलं, त्याने दोन तीन डंपर आणलेली विकायला. दोन हजार सतरा अठरा मॉडेल आहेत, सहा टायर. सगळ्या डंपरच्या टायरांची कंडिशन एक नंबर आहे सगळा, सगळे बटन कट आहेत आणि गाडी मेन म्हणजे कमिन्स इंजिन आहे. लागणार असेल तर कोणाला मला डीएम करा लगेच. तवर मिस्त्रीने अँगल बरोबर करून मस्तपैकी वेल्डिंग मारलं आणि गाडी आपली झाली एकदम ओके मध्ये तयार. मग काय गाडी वळवली आणि नेली घरापाशी. मल्हारचा एक सारखं फोन आलता मला, म्हणला जाऊन ये जात चल कुपवाडला. आणि यानं जाता जाता कुपवाड.